हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी naina माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज रविवार आहे आणि आज भरपूर काम आहे, शिवाय उठायला सुद्धा थोडा उशीर झालेला आहे. रविवार म्हटलं ना तर सगळे कामं थोडेसे आरामातच होतात, तर माझं सुद्धा तसंच आहे. रविवार म्हटलं की सगळं आरामात चाललंय आणि मागच्या चार आठ दिवसामध्ये सगळं आरामातच चाललेलं आहे. का तर स्नेहा आणि स्वप्नील गेले त्याच्या मामाकडे, आणखीन आलेले नाहीत. आज किंवा उद्याच्याला येतील. मी दररोज फोन करून थकले त्यांना, तर ती म्हणतात आज येतो उद्या येतो, आज येतो उद्या येतो, माहीत नाही आज येतात का उद्या येतात. आता नाश्ता बनवायचा आहे, नाश्त्याला काय बनवते काय नाही तुम्हाला सांगणारच. पण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझी दररोज व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि शिवाय हाईप करायला सुद्धा विसरू नका, ठीक आहे. तर चला पटकन जाते किचनमध्ये आणि नाश्ता बनवायला सुरुवात करते. सचिन गेल्यात पाणी आणायला, पाणी संपलं होतं प्यायचं, तर पाणी आणायला गेलेत. आणि आता मस्तपैकी असं आणखीन एक तुम्हाला सांगायचं मेन महत्त्वाचं म्हणजे एकदाच आमच्या नळाला पाणी आलं, हे बघा. आणि नळशिवाय इथून काय झालं, इथून नळ आता तीन चार महिने झाला नळ बंद होता, तर थोडासा लूज झालाय, तर पाणी गळायला लागले. आता त्याला सुद्धा नीट करावं लागेल. असं बंद केल्यानंतर तर बंद होतं, पण चालू केल्यानंतर पाणी येतं, तर ते सुद्धा नीट करायचं आहे. काल पूर्ण दिवसभर पाऊस पडलाय मस्तपैकी असा, आणि पाऊस चांगला पडल्यानंतर लगेच आमच्या नळाला पाणी आलं. तीन चार महिने झाले आम्ही टँकरचं पाणी वापरतोय आणि एकदाच नळाला पाणी आले तर खरंच खूप चांगलं वाटायला लागले एकदम मस्तपैकी. का आता आता बरेचसे कामं व्यवस्थित होतील. आणि वातावरण बघू शकता कसं भारी झालं. मी तुम्हाला टँकर मागवलं होतं ना, तर असं पाणी सगळं भरून ठेवावं लागतं टपामध्ये, बकेटमध्ये सगळं. आणि हे बघा वातावरण कसलं भारी आहे. आणि हे ना बाजरी असते ना, ती बाजरी उगवली इथं. आणि हे एक कणीस मोठं झालं होतं, चिमण्यांनी सगळं खाऊन टाकलं आणि आता दुसरं एक कणीस यायला लागलं त्याला. असं भारीपैकी असं वातावरण झालेलं आहे. हे माझं वांग्याचं झाड आणि हे आहे माझा मस्तपैकी असा हिरवागार असा कढीपत्ता. तर आता कढीपत्ता तुम्हाला तोडावा लागेल, थोडासा नाश्ता बनवायचा. एक एक दिवशी काय होतं, एकदम नारळ तर असा मोठा असतोय आणि सोलल्यानंतर त्याच्यात एकदम छोटासा नारळ असतोय. पण आज बघितलं ना, हे बघा किती मोठा नारळ आहे, खूप जास्त असा मोठा नारळ आहे. तर आता एवढ्या नारळाची चटणी नाही बनवणार, अर्ध्याच नारळाची चटणी बनवणार आहे मी. का तर बटाटे तर बटाट्याची भाजी सुद्धा बनवायची. आज सचिन बटाट्याची भाजी बनवणार आहेत. मला म्हणले मी इतकी भारी भाजी बनवतो ना, तू खातच राहशील. म्हणलं ठीक आहे जाऊ दे, म्हणलं दाखवा बनवून, म्हणलं कसे बनवतात. तर बटाटे शिजायला टाकले होते इथं, तर बटाटे शिजलेत, त्याची भाजी बनवायची आणि थोडीशी चटणी बनवते. तर आता नारळ सोलून भाजून ठेवला त्यांनी, आता मी ह्याचं फोडून हे चटणी बनवते.
हे तर निघालं पण गेले. हे नारळ.
काय नाही घेतलं?
मला काय माहिती. जाऊ दे, एवढंच तरी पण एवढंच बाकी आहे.
कर ना, कर ना, काढ ना तिथे.
हम्म?
ते ठेवायचं करू.
बस ना एवढं. हे कसलं पाणी आहे?
कुठलं चांगलं आहे.
साखर टाकायची थोडी. शिरा बनवताना काजू बदाम मी बारीक केले होते त्याच्यात, तर त्यांनी बघितले म्हणते मी मिरच्या ह्याच्यामध्ये बारीक करतो. मिरच्या, लसूण, अद्रक टाकली त्यात आणि चालले बारीक करायचं काम. पण लय वेळ लागलो होता पण. हा हात आवडला ना. बघितलं का कसं बारीक व्हायला लागलं. झालं का आणखी नाही? इथं तुम्ही चटणी बनवायला लागले. याच्यामध्ये खोबरं टाकले, डाळवा टाकलाय, हिरव्या मिरच्या, लसूण आणि एक छोटासा अद्रकचा तुकडा आणि मुठभर कोथिंबीर टाकायची. पण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बसाना गेले तर थोडंसं फिरवून घेते आणि नंतर मग टाकते.
चला आता कशात करू? करून टाकलं.
तर इथं मस्तपैकी अशी चटणी तयार झाली, हे बघू शकता.
ये आखिरी बार है, प्रॉमिस करो दोबारा ऐसा नहीं करोगे.
नाश्ता करून झाला, मस्तपैकी असे डोसे वगैरे खाल्ल्यात आणि मी आणि मेंढरू निवांत बसलो. हे बघा मेंढरावून दिसतंय ना, मला मेंढरावून दिसतंय आणि कुणाकुणाला ते माकडावून सुद्धा दिसतंय. तर तुम्हाला कसं दिसतंय ते सांगा. हे ह्या कार्टूनचं नाव, ह्या बाहुल्याचं नाव मी मेंढरू ठेवले. तर चला आता नाश्ता करून झालाय आणि मला आणि सचिनला जायचं होतं बाहेर. तोपर्यंत माझ्या मोठ्या भावाचा फोन आला की मस्तपैकी असं झणझणीत मटण बनव, मी जेवायला येतो. म्हणलं ठीक आहे बनवते. पण मटण तर बनवायचं होतं, पण मला आणि सचिनला बाहेर जायचं होतं आणि आल्यानंतर येताना मटण आणायचं होतं, नंतर बनवायचं होतं. पण आता त्याचा टाईम असतो ती तीन किंवा चार वाजेपर्यंत जेवतो आणि नंतर मग मटण वगैरे ते खात नाही आहे. तर म्हणलं ठीक आहे. तर म्हणलं लवकर झालं तर मी जेवण, नाही तर नंतर मी जेवणार नाही. म्हणलं ठीक आहे चालेल. मम्मीनं सुद्धा मटण चिकन खिमा वगैरे काय काय बनवलं आहे, पण म्हणलं तू मटण बनव मस्तपैकी. म्हणलं ठीक आहे बनवते. आता सचिनला पटकन म्हणलं नाश्ता करा आणि तुम्ही जा म्हणलं आणि मटण घेऊन या म्हणलं. तोपर्यंत मी भात आणि भाकरी बनवून ठेवते. तर आता चला जिकडे मला आम्हाला तर आम्हाला बाहेर जायचं होतं, पण आता जेवण वगैरे झाल्यानंतर निवांत मी संध्याकाळच्या वेळेस जाईल बाहेर. आत्ता जाते आणि पटकन भाकरी आणि भात बनवते. मटण तोपर्यंत सचिन घेऊन येतील. आल्यानंतर तुम्हाला झटपट रेसिपीसुद्धा दाखवून मटणाची, एकदम झटपट मटण बनवणार आहे, पण खायला एकदम जबरदस्त. तर कसं बनवणार आहे काय नाही तुम्हाला दाखवते. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. सांगितल्याप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला सुद्धा विसरू नका. नवीन आता हाईपचा आलेला आहे तर ते हाईपसुद्धा करा नक्की. तर चला किचनमध्ये जाते, वेळ नाही बसायला बिलकुल. तर थोडेसे भांडेसुद्धा आहेत, आता पाणी आले त्यासाठी सगळे कामं झटपट होणार आहेत. भांडे थोडेसे जरी पडले ना पटकन किचनवर घासून घेणार आहे, जेणेकरून खूप जास्त असा पसारा नाही होणार. सगळ्यात पहिले ना तर सगळ्यात पहिलं अद्रक आणि लसूण नीट करून घेते. अद्रक लसूणची पेस्ट संपली तर ती नीट करून घेते. आणि लसणाचे मोठे मोठे कांदे आहेत, त्यासाठी जास्त वेळ लागणार नाही, पटापट लसूण सोलून होईल. तर मटण स्वच्छ धुवून घेतलं. आता एका कढईत बारीक आपण खेचून घेतलेला कांदा टाकायचा आहे. कांदा टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये खूप कमी मसाले अशा टाकायच्यात, तरीसुद्धा मटण एकदम चवदार आणि एकदम झटपट होणार आहे. तुम्ही कधी केलं नसेल असं मटण तर एकदा नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर चटणी तुमच्या आवडीनुसार टाकायची, कमी जास्त, एकदम झणझणीत लागत असेल तर जास्त टाका आणि जर तुम्हाला कमी तिखट लागत असेल तर कमी टाका. मी आम्हाला जशी लागते तशी अंदाजानुसार मी चटणी टाकलेली आहे. हे दोन किलो मटण आहे, त्या हिशोबाने मी चटणी टाकलेली आहे. आणि चवीनुसार मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची आहे आणि गरम मसाला, एव्हरेस्टचा गरम मसाला मी टाकलेला आहे. आणखीन आपल्याला ह्याच्यामध्ये एक मसाला टाकायचा आहे जो मी वाटून ठेवला आहे, पण ती तुम्हाला नंतर दाखवते. तर आता अर्धा चमचा किंवा एक चमचा समजा धन्याची पावडर टाकलेली आहे. अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आता मस्त फ्रेश वाटलेली.
आम्ही गाडीत बसलो की बाबा डायरेक्ट गाडीच्या खाली दुसऱ्या दरवाजाने.
दुसऱ्या दरवाजाने. अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकली दोन चमचे. टाकल्यानंतर आपल्याला ही मसाला टाकायचा आहे.
तिकडे नेणार थांबा जरासं खायला.
ह्या मसाल्याची रेसिपी तुम्हाला दोन तीन दिवसात भेटेलच. कशासाठी हा मसाला मी चार पाच दिवसापूर्वी मटण बनवलं होतं तेव्हा बनवून ठेवला होता आणि मटण एवढं भन्नाट झालं होतं ते सुद्धा.
चटणी आहे. मटन खायचं आहे.
तर बाकीचा उरलेला मसाला मी ह्या जी मटका कुल्फी असते ना त्याच्या माटामध्ये छोट्याशा भरणीमध्ये म्हणा किंवा माटामध्ये म्हणा ते ठेवून दिलं होतं. तर हे बघा आता गरम केलेलं तेल टाकलेलं आहे, तेल मोहरीचं टाकलेलं आहे मी. तुम्ही मोहरीच्या तेलामध्ये एकदम मटण करून बघा, बिलकुल वास त्याचा तेलाचा येत नाही, पण मटण इतकं जबरदस्त होतंय, खाणारे बोटं चाटत राहतील. तर चला मग व्यवस्थित तेल टाकल्यानंतर आपल्याला मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे हाताने, चमच्याने वगैरे मिक्स करायचं ना, हाताने मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये मटण टाकायचं आहे. दुसरी गोष्टमध्ये बघितलं ना एकदम झटपट होतोय, खूप जास्त तामझाम नाही, फोडणी नाही, काही नाही, तरीसुद्धा मटण बघताच तोंडाला पाणी सुटलं असं तयार होतंय. तुम्हाला झाल्यानंतर तर दाखवणारच आहे. मटणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार जसं पाहिजे तसं आणू शकताय, हड्डी वगैरे म्हणा कसं जे पाहिजे तसं आणू शकताय. तर आता हे दोन किलो मटण आहे आणि दोन किलो मटणाचा मस्तपैकी झणझणीत असा बेत आहे. तर चला मग आता व्यवस्थित आपल्याला हाताने मिक्स करायचं आहे. सांगितल्याप्रमाणे की चमच्याने मिक्स करायचं नाही, हातानेच मिक्स करायचं आहे. तेव्हाच मटण मस्तपैकी हाताची आपल्या चव जाणार आहे त्याच्यामध्ये, तेव्हा मटण मस्तपैकी असं बनणार आहे. चमच्याने व्यवस्थित मिक्स पण होणार नाही आणि बराच वेळ लागेल, त्यासाठी हाताने बघितलं ना कसं भारीपैकी मिक्स होते. तर मिक्स करते आणि मिक्स झाल्यानंतर तुम्हाला दाखवते, दिसायलाच किती भारी दिसायला लागले मटण, बघितलं ना. कांदा एकदम बारीक कापायचा, जेणेकरून कांदा शिजल्यानंतर कालवण तयार झाल्यानंतर कांदा त्याच्यामध्ये बिलकुल दिसला नाही पाहिजे, नाही तर मग सगळा कांदा कांदा दिसेल. जर खूप मोठा मोठा कां कांदा कट करचाल तर तर त्याच्यासाठी कांदा कधीही एकदम बारीक असा कापून घ्या किंवा खिसून घ्या. मी खिसून घेतलेला आहे आणि बऱ्यापैकी आता कांदा व्यवस्थित शिजतो आणि कालवण झाल्यानंतर कांदा त्यात दिसणारसुद्धा नाही आहे. मी तुम्हाला नंतर दाखवणारच आहे. एकदम मस्त अशी ग्रेव्ही बनन किंवा कालवण बनवू शकता, म्हणजे पाणी ओतून कालवणसुद्धा तुम्ही बनवू शकताय. मी कसं बनवणार आहे ते तुम्हाला नंतर दाखवते. कुकरमध्ये थोडंसं तेल तसं ठेवलेलं आहे आणि नंतर सगळं मटण मिक्स करून मसाल्यामध्ये आता ते टाकायचं आहे. दुसरं म्हणजे की ह्याच्यामध्ये पाणी बिलकुल ओतायचं नाही आहे. आता थोडासा मसाला जर कढईला राहिला तर त्यामध्ये अर्धी वाटी पाणी मी इसळून थोडंसं वतन, खूप जास्त पाणी ओतायचं नाही आहे, तरीसुद्धा मटण मस्त बनणार आहे. तर सगळं बघितलं पुसून मी मसाला टाकलेला आहे. थोडंसं पाणी मी अर्धी वाटी ओतते, खूप जास्त नाही.
तर असं झणझणीत मटण बनवल्यानंतर ज्वारीची भाकरी त्याच्यासोबत खायला पाहिजे म्हणजे पाहिजेच. जर तुम्हाला चपाती आवडत असेल तर तुम्ही चपाती खा, बाजरीची भाकरी खा किंवा तांदळाची भाकर खा, पण आम्हाला ज्वारीची भाकरी मटणासोबत आवडते खायला. तर बघूया आता भाकर ज्याला खायची ती खातील, नाही तर मग भात खातील. तुम्हाला तर माहिती आहे सचिनला स्वप्नीलला भात खायला आवडतो, पण आता डॉक्टरने सचिनला जास्त भात नाही खायला सांगितलेलं. तुम्ही म्हणले भाकर खात जा, तर आता कुठं जाऊन थोडी थोडी भाकर खायला लागले, नाही तर मग सारखा भात लागायचा, सकाळ दुपार संध्याकाळ दिला ना तरीसुद्धा भाकर खायचे, पण आता हळूहळू भाकर खायला लागल्यात. तर आता सगळ्यांसाठी भाकरी बनवते, चार पाच भाकरी बनवते, आता पटापट भाकरी बनवून घेते. आणि बरेच जण काय करतात, भाकरी बनवताना गरम पाणी वापरतात, तर काही गरज नाही गरम पाणी वापरण्याची, भाकरी तरीसुद्धा एकदम मस्त होतात. आणि जेवढ्या पातळ पाहिजे तेवढ्या पातळ जाड भाकरी तुम्ही करू शकता, पाणी गरम न वापरता. मी सुद्धा कधीही गरम पाणी न वापरता असंच भाकरी बनवते, एकदम झटपट होतात आणि चिरत वगैरे काही नाहीत. आता बऱ्याच जणांना सवय नसल्यानंतर भाकरी व्यवस्थित होत नसतील, चिटकत असतील ताटाला, फिरत नसतील, पण जर तुम्ही हळूहळू दररोज प्रॅक्टिस केली तर तुम्हाला दररोज चांगल्या मस्त अशा भाकरी होतील. दुसरी गोष्ट म्हणजे पीठ चांगलं मळलं ना तेव्हा भाकरी चांगल्या होतात, शिवाय एकदम टम फुगतात. पण पीठ चांगलं मळावं लागतं, नाही तर पीठ नाही चांगलं मळलं ना तर काय होतं, भाकरी थापताना एकदम असे चिरून चिरून जातात आणि मग नंतर उचलली ना तर भाकरीचे दोन तुकडे आपल्या हातामध्ये येतात. बऱ्याच वेळा असं होत असेल, तुम्ही लक्ष करा कधीतरी की भाकर व्यवस्थित जर पीठ मळलं नाही ना तर पूर्ण भाकरी टाकताना दोन तुकडे दोन्ही हातामध्ये येतात आणि भाकर पूर्णपणे मधून चिरून जाते. तर पीठ जर चांगलं मळलं ना तर तुम्ही एका हातावर जरी भाकर अशी घेऊन थांबलात ना तरीसुद्धा भाकर तुटणार नाही, एकदम मस्त अशा भाकरी होतील. माझ्यासुद्धा भाकरी एकदम मस्त होतात आणि एकदम टम फुगतात. तर तुम्ही चांगलं पीठ मळा, तुमच्यासुद्धा भाकरी चांगल्या होतील. बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो भाकरी करायला, पण काय नाही, भाकरी करायचं खूप अवघड नाही, एकदम सोपं आहे आणि एकदम झटपट अशा भाकरी होतात. ज्वारीच्या म्हणा, तांदळाच्या म्हणा, किंवा तांदळाच्या भाकरीला आपल्याला शिजवून करावं लागतं पीठ, पण ज्वारीच्या भाकरी बाजरीच्या भाकरी एकदम आरामात होतात. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा भाकरी बऱ्याच जणांना येत नसतील तर भाकरी तुम्ही सुद्धा बरोबर मस्तपैकी अशा भाकरी करचाल. पहिल्यांदा केलं तरीसुद्धा भाकरी चांगल्या करचाल, फक्त पीठ चांगलं मळा तेव्हा अशा टम भाकरी फुगतील. बघितले ना कशा भाकरी ज्वारीच्या मस्तपैकी अशा टम फुगतात. तर चला मी चार पाच भाकरी पटापट करून घेते करून घेते आणि नंतर मग कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यात तर मी गॅस बंद केला आहे आणि फास्ट गॅसवर मी आज तीन शिट्ट्या केल्यात. आणि हे बघू शकता बंद केलं केलं मटण असं तयार झालेलं आहे, पण आणखीन थोडंसं त्याला थंड होऊ द्यायचं आहे, थोडंसं ह्यात पाणी ओतायचं आहे. कांदा व्यवस्थित सगळा शिजलेला आहे, हलवल्यानंतर कांदा व्यवस्थित दि-, त्याच्यामध्ये दिसणार सुद्धा नाही. तर हे बघा कुकर खोलल्या खोलल्या बिलकुल त्याची तरी दिसत नाही आहे, पण तुम्हाला पाच मिनिटानंतर त्याच्यामध्ये इतकी भारी तरी येते कालवणाला. तर मी पाणी ओतलं गरम थोडंसं आणि एक उकळी आणून दिली आणि तरी बघू शकता जबरदस्त असे कालवणाला तरी आलेले आहे. आणि असं कालवण एकदा तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. एकदम झटपट आहे. तर आता सगळ्यांना इथं जेवण वाढलेलं आहे. मी म्हणलं चला जेवण करा म्हणलं तुम्ही, मला मी तुम्हाला जे काय लागते ते सगळ्यांना देते. आणि नंतर मग बघते स्नेहा आणि बाळ जर आले तर त्यांच्यासोबत मी पण जेवण करीन. पण माहीत नाही आता पोरी कधी येतात कधी नाही. तर ह्या तिघांना जेवण वाढलेलं आहे आता.
G G
बघ
वाढवर काय ते बघू द्या सगळं.
E E E E D E
कमी कमी करू, कमी करू.
E E
पंधरा पर्यंत जाते. पिऊ अशीच उभं राहते आहे ते सैनिक सारखी, फक्त पाय असे असे होते.
E E
खाली खाली ठेवून.
पिऊ पंधरा पिऊ.
सहावी.
पंधरा सुरू, पंधरा सोळा जात आहे ते.
हो.
पंधरा सोळा करू का एकदा? बघू, एकदम खाली घेतो लगेच, एकदम खाली घेतो लगेच.
उडी मारून साईडला, उडी मारून
हा? नको जास्त नको करू. लगेच घेतो ना खाली.
उडी मारून साईडला होईल.
अच्छा, म्हणजे दोन्ही ठेवल्याशिवाय चालत नाही.
हा, एकच ठेवा, दोन
हां
हं?
ठेवा.
भारी आहे ना.
मग काय आहे, म्हणजे काय टेक्नॉलॉजी आहे, काय होतं यांना?
पाय रिलॅक्स होते.
हम्म, हम्म, हम्म. चालेल.
तर जेवण मस्तपैकी असं सगळ्यांचं झालं. जेवण झाल्यानंतर आईस्क्रीम वगैरे खाल्ली. आणि आता तुम्हाला सांगते, स्नेहा आणि आकांक्षा दोघी पण आल्या होत्या. आल्यानंतर त्यांना म्हणलं जेवण करा, तर त्यांना जायचं होतं, पिऊचा कार्यक्रम होता डान्सचा, तर ती तिकडे गेल्या बघायला, बघून आल्या. परत मम्मीच्याकडेच गेल्या, तिकडेच जेवण केलं त्यांनी. आणि जेवण केल्यानंतर तिकडून तशा त्यांनी निघून गेल्या. का तर घरी आल्यानंतर मी त्यांना जाऊ देणार नाही, त्यासाठी ते मला भेटायला सुद्धा आल्या नाही. एकदा आल्या होत्या, पाच दहा मिनटं थांबल्या आणि ते म्हणलं आम्ही कार्यक्रमला चाललोय. तर आता कार्यक्रमला चालल्यात म्हणलं तर जाऊच द्यावं लागेल. आणि कार्यक्रम झाल्यानंतर घरी आल्यानंतर मी त्यांना जाऊ देणार नाही म्हणून त्यासाठी माझ्याकडे ते आल्या पण नाही मला भेटायला पण, तशा तिकडून गेल्या. तर आता मी स्नेहाला फोन केला होता, म्हणलं स्नेहा जेवायला पण नाही आली, तर म्हणले आम्ही जेवण पण केलं आणि नवीन घरी आलो पण. मग आता तिला ओरडलं, म्हणलं आता म्हणलं सकाळी तू जर नाही आली म्हणलं तिथे येऊन अशी फटके देईन म्हणलं स्नेहा, त्यासाठी लवकर ये म्हणलं, मला इतकं बोर व्हायला लागलं म्हणलं, एकटी दिवसभर मी राहते. स्वप्नील पण गेला त्याच्या मामासोबत आणि स्नेहा आणि ही पण गेली, बाळ पण गेली, दोघी पण गेल्यात. तर आता उद्याच्याला म्हणते मग खरंच मी उद्या सकाळी येते गं, प्लीज प्लीज रागवू नको, मी येते. तर म्हणलं ठीक आहे उद्याच्याला. तर मटणाचं कालवण मस्तपैकी झालं होतं, तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा. आणि आता किचनवरती भरपूर असे भांडे पडलेत, एकदम रिमझिम असा पाऊस चालू आहे, पंखासुद्धा लावला आणि एवढी थंडी वाजायला लागली, एवढं थंडगार वातावरण झाले. तर आता किचनवरती भरपूर असे भांडे पडले, मी तुम्हाला दाखवते किती भांडे पडलेत. आता तेवढे भांडे घासायचे. तर हे बघा, एवढे सगळे भांडे पडल्यात, पण नळाला पाणी असल्यानंतर भांडे किती जरी पडले तर घासायला जास्त वेळ लागत नाही, पटापट सगळे भांडे होऊन जातात. तर आता भांडे घासते, किचन साफ करते. व्हिडिओ बघितला असेल, आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला सुद्धा विसरू नका. व्हिडिओ उद्या चल, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.